कांदा सॉफ्ट झालेला आहे, त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा. एक वाटी टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो पण चांगला मऊ होऊन द्यायचा. टोमॅटो जर कच्चा राहिला तर भाजीला आंबटपणा येतो, त्यामुळे टोमॅटो हा कधीही घेताना एकदम लाल बुंद कलरचा घ्यायचा आणि तो चांगला भाजून घ्यायचा कांद्यासोबत. आता कांदा बघा कसा तेल, कांदा आणि टोमॅटोला कसं तेल छानपैकी तेल सुटलेलं आहे. लसूणची पेस्ट घालणार आहोत. आता त्या तेलासोबत थोडीशी कोथिंबीर भाजूयात, म्हणजे अख्खा मसूरला वास छान येतो.
बघा कसा छान कलर वगैरे आलेला आहे. आता आपण त्यात आपले घर घरगुती तिखट घालणार आहोत. आपल्या आपल्या चवीनुसार घरगुती तिखट घालायचे आणि चवीनुसार मीठही घालायचे. चांगले मिक्स करून घ्या. एकजीव चांगलं झालं पाहिजे, ते चांगलं एकमेकाला हे झालं पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपण दोन तीन तास भिजवलेला मसुरा घालणार आहोत. मसुरा घातल्यानंतर आपण आता ते चांगलं असं एकमेकात हलवून घ्यायचं आहे. मसुरा हे भा कच्चा म्हणजे रात्रभर भिजत घातल्यामुळे दोन तीन तास भिजत घातला तरी चालतो किंवा रात्रभर भिजत घालायचा. मसुऱ्यात दोन प्रकार असतात, एक काळ्या कलरचा आणि एक दुसऱ्या कलर जरा मोठा असतो तो. आपण घेताना केव्हाही काळ्या कलरचा मसुरा घ्यायचा, म्हणजे तो चवीला छान लागतो. आणि हा आपण रात्रभर भिजत घातल्यामुळे शिजण्यासाठी याला वेळ लागतो, म्हणून आपण यामध्ये गरम पाणी करून घ्यायचे आहे. मसुरा असा छान भाजून झाला की आपण त्याच्यात गरम मसाला घालणार आहे. एक चमचा गरम मसाला आणि त्याचसोबत बेडगी बेडगी मिरची पावडर एक चमचा. आता हे छानपैकी हलवून घ्यायचं. जेव्हा आपल्याला आपल्या घरी अचानक पाहुणे येतात, नाहीतर काय होतं, तेव्हा आपल्याला भाजी काय करायचा प्रश्न पडतो अचानक, तेव्हा आपण झटपट अख्खा मसुरा बनवू शकतो. त्यासाठी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ही पटकन बनवता येऊ शकते. तुम्हाला जर गडबडीत बनवायची असेल, तुम्हाला जर अख्खा मसुरा गडबडीत बनवायचा असेल तर तुम्ही तो भिजत नाही घातला तरी चालेल. फक्त कुकरला शिजवताना एक दोन तीन शिट्ट्या जास्त द्यायच्या. आता आपण त्यात गरम केलेलं पाणी घालणार आहे. मसुऱ्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, कारण तो घट्ट छान.